नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnantr Hoilch Premच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता पार्थ स्वतः सांगतो की मीच नाही सांगितलं होतं त्यांना की तुम्ही मंगळसूत्र नाही घातलं तरी चालेल, काही हरकत नाही. तेव्हा आता गुरुजी म्हणतात, काय हे जबाबदारी असते पार्थ, असं थोडीच चालतं. तेव्हा आता वसूसुद्धा म्हणते, पार्थ तुझं डोकं फिरलं की काय? अरे मंगळसूत्र हे एक लग्न झालेल्या महिलेची वस्तू असते आणि तू कसं काय तिला नाही सांगितलं. गुरुजीसुद्धा खूप चिडतात. गुरुजी म्हणतात काव्याला, हे काय चाललं आहे पोरी तुझं? माहेरच्या सगळ्या गोष्टी वगैरे सगळं तिकडे सोडून यावं लागतं. सासरी जेव्हा येतात तेव्हा त्या सगळ्या माहेरी सोडून द्याव्या लागतात, ते त्या गोष्टी इकडे घेऊन नाही चालत. तेव्हा आता काव्या लगेच म्हणते की माझं जबरदस्त लग्न झालेलं आहे, मी माझं प्रेम नसताना काही नसताना मी कसं काय त्यांच्यासोबत एवढा संसार करू, आयुष्य कसं काय घालवू मी. तेव्हा आता गुरुजी म्हणतात, पण आता झालं आहे ना, मग ते तुला स्वीकारावं तर लागेलच. तेव्हा काव्या म्हणते, नाही, हे बळजबरीने झालेलं लग्न मी कसं काय स्वीकारू, मला नाही राहायचं यांच्यासोबत, मला हे लग्नच मान्य नाही आहे. मी तुम्हाला तेच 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 किती दिवसापासून सांगते आहे तरी तुमच्या डोक्यात काही उतरत नाही. तेव्हा आता पार्थला हे ऐकून खूप वाईट वाटत असतं, कारण आता जीवा आणि नंदिनी दोघेही शांत असतात, ते दोघं एकमेकांना निभवायला तयार असतात, पण आता काव्याच मात्र निभवायला तयार नसते, म्हणून आता पार्थलासुद्धा खूप टेन्शन येतं. वसू आत्या म्हणते, काय गं मग तुला निभवायचं आहे की नाही लग्न? कारण वसू आत्याला तर हे पाहिजेच असतं, कारण तिला तिच्या मुलीचा हात पार्थसोबत लग्न करायचं असतं, रम्याचं लग्न तिला पार्थसोबत करायचं असतं, त्याच्यामुळे तिचा तर होकारच असतो. म्हणून वसू आत्या आता वरच्यावर टोमणे मारत असते. तर आता वसू आत्या म्हणते की काय गं तुला निभवायचं आहे की नाही, की सोडून द्यायचं आहे? मुद्दाम तिला टोमण्यावर टोमणे टोमण्यावर टोमणे मारत असते, तिला एक संधीसुद्धा बोलायची देत नाही वसू आत्या. तर मंडळी आता पुढे काव्य स्वीकारेल का पार्थसोबत राहण्याचा निर्णय आणि गळ्यात मंगळसूत्र घालेल का, हे पुढे आपल्याला पाहायला मिळेल. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.